नमस्कार भावानो, आजच्या मैदानात विठ्ठल नानांनी सगळ्यांचा कसच काढला असं म्हटलं तर काय वाया नाही जात मित्रांनो. आज घरणिकीचा राजा तेजा अशी जबरदस्त आज गाडी मारली ना विठ्ठल नानांनी, ही बघून डोळ्याचं पारणच फिटलं. एवढी जबरदस्त गाडीला वेग होता आज. का बरं लागला वेग ते सुद्धा सांगता आला नाही. घरणिकीचा राजा आणि तेजा जबरदस्त गाडी लागली मित्रांनो आज. एवढी जबरदस्त गाडी वेगानं पळाली. मी एक छोटीशी क्लिप दाखवतो तुम्हाला, त्यानंतर आपण बोलूया.
कसा आहे वाघ, वाघाची नजर आणि नानांचा शब्द कोणच पाडू शकत नाही बैलगाडी क्षेत्रात. वाघ आला मैदानात आणि वाघानं हत्यार उचललं. जबरदस्त लढत चालू आहे मित्रांनो. वेग बघा गाडीचा, त्यालाच म्हणतात खुंखा, कोणाचं पण काम नाही.
तर मित्रांनो, कसा आहे गाडीचा वेग नानांच्या. नाना देव माणूस मानलं जात्यात बैलगाडी क्षेत्रातलं. तर मला आज बघायचंय ह्या व्हिडिओला नानांच्या विषयी किती चांगल्या कमेंट येतात, नानांची पॉवर काय ते आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला बघायचे. आणि आपण सर्वांनी नानांची जर व्हिडिओ आत्ताची बघितली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो, कारण अशा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं पुढच्या माणसाला. पण नानांचे हा व्हिडिओ मला तर खूप आवडला, तुम्हाला आवडला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.